पाटलांच्या मोह-यानेच दिले पाटील गटाला जोरदार आव्हान.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
एकेकाळी पाटील गटाचा अव्वल मोहरा असलेल्या भालचंद्र कांबळे यांनी काल सर्वात प्रथम बाबर गटाकडून प्रभाग क्रमांक 13 मधून उमेदवारीचा अर्ज भरत पालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकत पाटील गटाला जोरदार आव्हान दिलं आहे. यावेळी त्यांच्यासोबत आमदार सुहास बाबर, माजी नगरसेवक महेश कदम आणि कन्हैय्या पवार उपस्थित होते. भालचंद्र कांबळे हे एकेकाळचे पाटील गटाचे खंदे कार्यकर्ते, वैभव पाटील यांचे कट्टर समर्थक. वैभव पाटील यांच्याकडून सन्मानजनक वागणूक न मिळाल्याने नाराज होत त्यांनी पाटील गटाला सोडचिठ्ठी देत बाबर गटाचा रस्ता पकडला. भालचंद्र कांबळे हे चांगले संघटक आहेत. त्यांचे केवळ विटा शहरातच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघात नेटवर्क आहे. विघ्नहर्ता ग्रुपच्या माध्यमातून त्यांचा चांगला संपर्क आहे. त्यांनी खासदारकीला वेगळी भूमिका घेत स्वतःच्या प्रभागासह शहरातून विशाल पाटील यांना चांगले मताधिक्य दिले होते. विधानसभेलाही विटा शहरातून सुहास बाबर यांना मताधिक्य देण्यात त्यांचा वाटा सिंहाचा आहे. त्यांनी प्रभाग क्रमांक 13 मधून उमेदवारी दाखल करत पाटील गटाला जोरदार आव्हान दिलं आहे. त्यांच्यासमोर पाटील गटाकडून त्यांचेच मोठे बंधू माजी नगरसेवक प्रशांत कांबळे यांना मैदानात उतरवले जाणार असल्याची चर्चा आहे. भालचंद्र कांबळे यांनी सर्वात प्रथम उमेदवारीचा अर्ज भरून खऱ्या अर्थाने विटा पालिकेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे.